तर नमस्कार मंडळी, Konkancha Manish चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर त्या दिवशी मी गेलेलो आहे बैलगाडी शर्यत बघूसाठी पावशी या गावात. पावशी या गावात बैलगाडी शर्यत बघितली, तो व्हिडिओ पूर्ण बघूचा असा तर यूट्यूब चॅनलमध्ये असा. तर ह्यो व्हिडिओ मी का बनवतोय, कारण ह्या व्हिडिओमध्ये ती बैलगाडी शर्यतीच्या अगोदर बैल कसे बांधले जातात, काय करतात आणि बैलगाडी कशी असतात ती तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू नाही. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात ती दाखवण्याचा प्रयत्न केला असता. तो ह्यो ह्या व्हिडिओमध्ये एक इम्पॉर्टंट मेसेज दिला आहे बैलगाडी शर्यतीसाठी, तो पण तुम्ही नक्की ऐका. आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कणकवली सुतारवाडी येथे बैलगाडी स्पर्धा आहे, रविवारच आहे, तर तुम्ही नक्की या तिकडे. तर हा मेसेज देण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे, तर नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, बैलगाडी शर्यत बघू जातो आम्ही, तेवढाच रिक्षा दिसली. तर रिक्षाच्या पाठी लिहिला होता नाद फक्त बैलगाडी शर्यतीचा. बैलगाडी शर्यत बघूसाठी लोकांची गर्दी बघू शकतात, लोक येतच होती येतच होती, बघू शकता तुम्ही. आणि ह्यो जो बैल बघताय तो ट्रॅकवर नेण्यासाठी त्याका तयार केलं जातं, बघा तुम्ही आता. आणि सगळीकडसून खूप जास्त प्रमाणात बैल गाव दिसत होते आणि सगळीकडे बांधलेले होते, ते बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो, बैलांचा सांभाळ करणं पण खूप कठीण आहे. ह्या एका दिवसासाठी ते लाखो रुपये खर्च करतात ह्या बैलांवरती आणि तेवढंही प्रेम करतात. तुम्ही पाहू शकतात कसे बांधून ठेवली आहे, निगराणी ठेव घेतली आहे ती. तर मित्रांनो, आता आम्ही जो बैलगाडीचा ट्रॅक आहे ना तिकडे जातो आणि ही पाहू शकता समोर तुम्हाला दिसण्यात येत आहे की बैलगाडी कशी बांधतात आणि बैलगाडी शर्यतीच्या अगोदर कसं तयार करतात त्यांना, ते पाहू शकतात तुम्ही. बघा किती बांधतात ते कसे प्रेमाने. आणि ही आहे ती बैलगाडी, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या बारक्या बघा किती आवड आहे त्याला बैलगाडींची, जबरदस्त बरं वाटलं एकदा बघून. आणि एवढ्या लोकांची गर्दी बघून मी पण आश्चर्यचकित झालो. बघूया बैलगाडी शर्यतीच्या अगोदर कसा ट्रॅकवर ते ही बैलगाडी शर्य घेऊन येत आहेत ते बैल आपले. आणि पुढे पण तुम्ही पाहू शकता जो साटेलकर जे आहेत त्यांनी इम्पॉर्टंट मेसेज दिलेला आहे. बैलगाडी शर्यतीचा एक इम्पॉर्टंट मेसेज दिला आहे, तो नक्की ऐका तुम्ही.
करू नका हो. आयोजन करणं म्हणजे तेवढं सोपं नाही आहे, कारण पहिल्या प्रथम आधी पन्नास हजार रुपये डिपॉझिट करायचे लागतात. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती नसेल की जो स्पर्धा ठेवतो, जो स्पर्धा टिकवतो त्याला या गोष्टी माहिती असतात की स्पर्धा ठेवणं एवढं सोपं नाही आहे की आपल्या अकाउंटवरचे पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले जातात आणि जर तुम्ही असं केलं तर पुढे स्पर्धा होणार नाही. आणि याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही सर्वजण आता आता सुटली. वा वा वा, अतिशय सुंदर.
तुम्ही आता इम्पॉर्टंट मेसेज ऐकला असणार, तर बैलगाडी ठेवणं शर्यत एवढं सोपं नाही. तर हे बघा बैलांची काळजी अशी घेतली जाते. शर्यतीच्या अगोदर कसं बांधतात ते तुम्ही बघितलं कसं काय आहे तो. तर लोकांची गर्दी पण खूप प्रचंड असते आणि बैलांचा नाद एकदम जबरदस्त, सगळ्यांच्या मनात प्रेम निर्माण केलेलं ही बैलगाडी शर्यत. खूप लोकांची गर्दी असते. आणि हे बघा असं सांभाळतात हे पण लोक बैलांवर खूप प्रेम करतात आपल्या. आणि ही बैलगाडी आहे, तुम्हाला मी मगाशी म्हटलं असं, ही बैलगाडी आहे, तुम्ही प्रॉपर बघू शकता या व्हिडिओमध्ये.
आणि बैलांवरचं प्रेम तुम्ही बघू शकतात. ह्या बारक्याचे जे स्माईल बघा बघा. आणि असं काम करण्यासाठी वाघाचं काळीज पाहिजे. पाहू शकतात कसं बैलांना धरून राहिला तो. ते आता मी तुम्हाला एक दोन शर्यत दाखवले आहे ते बघा.
या नं-, नंद्यानं सिंधुदुर्गातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात हैदोस घातला असा नंद्या. आणि गव्हर्नमेंटच्या नियमाला अनुसरून इथे ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तुम्हाला जे काय करायचं असेल ते ठेवायचे आहे. धन्यवाद सिंधू स्पर्धा जोडी आल्याबद्दल धन्यवाद. सफारीवाले जरा बाजूला राहा मोबाईल घेऊन, नाहीतर सफारी सकट घेऊन जातले. अरे वा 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 वा, अति सुंदर. रॉकेट,
जबरदस्त.
बैजा आणि राजा, रॉकेट अति सुंदर. वा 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 वा, चांगलं असं नाव. रामजी ठाकूर कणकवली. घड्याळ सिटी. वा, चला पळा. अति सुंदर. स्वतः चालक मालक, स्वतः चालक मालक सिंगल जाकी रामजी ठाकूर, स्वतः मालक स्वतः चालक. जरा जोर करा, जरा जोर करा. हा वेटर शिडिये.
पडणार ना.
वा वा, अति सुंदर. एक सदोतीस चौऱ्याऐंशी, एक मिनिट सदोतीस सेकंद चौऱ्याऐंशी पॉइंट. पुढची जोडी. आणि याही बैलजोडीवर एक नामांकित जाकी, तो म्हणजे महिपती पाटील. बाजी करण्याचा प्रयत्न करू नये महिपती पाटील. झेंड्याला वळसा मारून लाडक्याने सावकारला घेऊन पुन्हा ट्रॅक वर येताना मध्यांतरापर्यंत दिसतोय. आणि मला वाटतं हा हा म्हणता म्हणता शेवटपर्यंत तो स्पीड, ती जिद्द अति सुंदर.
जबरदस्त.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे वा अरे वा, अति सुंदर वेगाने नावाप्रमाणे सोने आणि सुंदर जगन्नाथ कदम यांची जोडी. आणि या जोडीवर काम करताना एक नावाजलेलं असं ना अतिशय वेगवान जोडीवर बसलेला आहे तो म्हणजे पांढऱ्या गुराव.
आई शपथ जबरदस्त आहे.
या पांढऱ्या गुरवाचं नाव मगापासून मी बोलत होतो, कारण या पांढऱ्या गुरवानं आपलं नाव बाहेर जायचंय सर्वांनी अजूनही कमी केलेलं नाही. जरी एका पायाने हरले असलो तरी जिद्दीने हरलेला आहे असं म्हणणारा हा पांढऱ्या गुरव.
मध्ये इले मध्ये त्यांच्यामध्ये यांचा ह्या सुटला मिक्स झालो.
अति सुंदर
एक नंबर इलो, एक नंबर इलो, एक मिनिट.
बघा कसा पळतोय तो. उजव्या सोग्याला आहे तो सरपंच आणि शिवा, सरपंच आणि शिवा, वसंत पेडणेकर यांचा सरपंच आणि शिवा.
मित्रांनो, तर पहिल्यांदाच मी पावशे या गावात इल्लोय आणि तुम्ही बघताय इकडे ना गर्दी खूप प्रचंड. आणि कोकणात ह्यो बैलगाड्यांचो नाद लय भारी असता. आणि मेन म्हणजे तर कोल्हापूर, रत्नागिरी असे लांब लांबून लोक बैलगाडी आपले घेऊन येले असतात बैलगाडी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी. आणि किती गर्दी तुम्ही पाहू शकता. ही पार्किंग एरिया असं तुम्ही पाहू शकता किती गर्दी असते ती. आणि गर्दी बघून आम्ही पण आश्चर्यचकित झालो आणि गाडी पण आम्ही हय लायली. बैलगाडी स्पर्धा बघून खूप मजा येली आणि ह्यो पहिलोच अनुभव असा माझो ह्यो मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर व्हिडिओ तुमका जर आवडला असेल तर Konkancha Manish चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.